नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत पारोळ्याच्या बैल बाजारामध्ये. बाजाराला सुरुवात झालेली. मित्रांनो, हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये आपल्याला गावरान, माडवी, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. या बाजारामध्ये मित्रांनो व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या bailjodi पण असतात आणि या बाजारामध्ये जो व्यवहार होतो तो एक रुपयावर होतो, कारण बाजारामध्ये ज्या जोड्या असतात संपूर्ण गॅरंटीचे असतात. पाहू शकता या ठिकाणी बऱ्याच गावरान जोड्या आलेल्या आहेत. तर मित्रांनो, प-, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेठ आणि बापू शेठ यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. तर यांच्या दावणीला व्यवहार कसा होतो, या, या ठिकाणी जोड्या कशा आलेल्या आहेत आणि काय काय किमतीत संपूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहेत. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दा. तीस बैल.
तीस बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
हम्म. तळोदा खेते.
तळोदा खेत्याची खरेदी. तर सध्या आपले बाजार वगैरे कसे भरतात दादा?
हम्म. चांगले भरताय ते.
बाजार चांगले आहेत. आणि आपल्या बाजारामध्ये आपल्या दावणीला व्यवहार कसे होतात?
हं. आकलून पैसे.
आकलून पैसे, कारण आपल्या जे आपण जोड्या आहेत ते संपूर्ण गॅरंटीचे असतात आणि या ठिकाणी जो व्यवहार आहे एक रुपये व्यवहार होणार आहे.
गॅरंटी. हां.
तरी जोडीची काय लावली आपण हे?
याचे साठ हजार.
सांगायला साठ हजार रुपये आणि द्या घ्यायला पंचावन्न पर्यंत होतील.
पंचावन्न. सहा सहा सात आठ.
दाताला कसे ते? दाताला हे सहा दात आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची?
वखर गाडी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसीचे स्वतः मालक असणार आहेत.
हां.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी.
हे जोडीचे
पंचावन्न हजार.
सांगायला फक्त पंचावन्न आणि द्या घ्यायला बावन्न पर्यंत होतील.
बावन्न हजार.
दाताला कसे ते?
या बी सहा सहा.
दाताला हे सहा सात दात आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची?
समोर.
कामकांची वगैरे गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो मार्के बशीचे मालक असणार आहेत. प्रत्येक वेळीच्या माध्यमातून ताते शेठ आणि बापू शेठ यांचा आपण नंबर टाकलेला असतो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात. ही जोडी आहे का?
हा.
काय किंमत आहे हिची?
बासष्ट हजार.
सांगायला बासष्ट आणि द्या घ्यायला बावन्न पर्यंत.
बावन्न हजार.
दाताला कसे ते?
करदात
दाताला एक अर्धात आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची?
गाडा वखर.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के मशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले तर आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होतील.
कमी जास्त.
बरोबर. ही जोडीचे हा सिंगल आहे का?
अहो, सिंगल सिंगल. हां.
तर काय ऑफर सिंगल सिंगलची?
हे बत्तीस हजार.
याची बत्तीस आणि याची बाजूचे
ये पंचवीस हजार.
फक्त पंचवीस हजार रुपये. दाताला कसे दोघी?
अहो, पूर्ण झाला आता करदात.
हा दाताला पूर्ण आहे आणि तो करदाते. दोघांची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे. हे गावरान आहे का?
हां, प्युअर गावरान.
प्युअर गावरान एक सारखे मित्रांनो, एक रंगी एक शिंगी पाहू शकता आपण या ठिकाणी. सुंदर जोड एकदम. काय ऑफर सेट यांची?
पंच्याहत्तर सांगा ना.
सांगायला पंच्याहत्तर. काय कोणी मागणी केली का आतापर्यंत त्यांची?
मागे ना साठ पर्यंत.
कितीपर्यंत? साठ पर्यंत. आणि दाताला कसे ते दोघी?
दोन्ही करतात सर.
दाताला हे दोघी करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे मग यांची?
नागरनी बी गॅरंटी देतात
नागरची पण आहे, कामाची वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आले तर हे पहा मित्रांनो, एकदम गरीब आहेत.
घातला बोलायचा सोड सोड.
बाई माणसाची, लहान पोराची पूर्ण गॅरंटी असणार आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये जो व्यवहार होतो तो एक रुपयावर होतो. स्वस्त बाजार आहे, तालुक्याचा बाजार आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात. माडवी, गावरान, खिल्लाराच्या जोड्या या बाजारात येतात. हे पहा मित्रांनो, एकदम शांत जोडे, गरीब जोडे एकदम. पाहू शकता आपण दात वगैरे. संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. गावरान आहेत, दात वगैरे पाहू शकता आपण.
एक रुपयावर दिसत आपू आठ दिन मग पैसा ठेवा ना आपल्या हात.
जोडी चांगली मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
दर
शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये येत असतात. या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी पाहतायत.
सांगा ना पैसा सांगा एक रुपये पाहुणे टाईम दोनच शब्द मिळून मला धन देखून मग धन देखी गावरा आहे आमल्या बी भेटेल नाही त्या पंचेचाळीस पंचावन्न.
पंचेचाळीस हजाराची मागणी केलेली मी, पहिली मागणी.
मागा मागा ना राहत नाही. सत्तर व्यापारी कोट रोज लागतो कोट
तर शेतकरी बांधवांनो, पहिली मागणी पंचेचाळीस हजाराची आलेली. गावरान आहेत. दात हे दात दाखव यांचेवाले, दात दाखव बरं.
दातावर
मित्रांनो, गावरान आहेत, पाहू शकता या ठिकाणी. जोडी पण चांगली, शेतकऱ्याला पुरवडेल अशी किमतीमध्ये. हे पहा दात वगैरे, बरोबर.
या ना तुम्ही देखा आता पुरा व्यापारी देखा आता त्या बरोबर आहे, पुरा व्यापारी येतो
हे पाहिजे जोडी वगैरे,
तुमले बी राहून पाहिजे तरी पण आपले भेटेल
बरोबर. कामाची संपूर्ण गॅरंटी असणार आहे, माई मासाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो.
संपूर्ण गॅरंटी.
जोडी पण चांगली पाहू शकता आपण, आता पायामध्ये पाहू शकता, एक सारखी मित्रांनो, भाऊ भाऊ आहेत.
आता आता मग का आता
हे पहा जोडी वगैरे.
आपली भेटेल आता तिथे बाळ ते शेत प्रत्येकले बाळ आहे. आता दूर दूर नाही गिरायचे आपला जो काही काबू गिरायचे आपू कम बैल देत या बैल कोण दिला ना तुमले पासष्ट हजार रुपयाना आपले दोन चार हजार बी भेटी घ्यात पोटले तरी त्या काकांचे त्या तरी गावरानी पहिले काटे गावरान पहिले ना प्युअर तुम ना बाजारले ना बट्टलला खाली इकवणी रुपये बी दे जो आणि थंडानी बी गॅरंटी आहे त्याची थंडानी तू नजर चुका लागी तर बाजार पिटेशन ये बू या का या पुढे या बी आहेत गावरान लागी
नाही हो, आता टाइम नाही.
हा सिंगल येतात का?
हा थोडं उमे आले
काय किंमत याची वाली? काय किंमत याची वाली?
पस्तीस हजार.
सांगायला पस्तीसशे मित्रांनो.
हा प्युअर गावरान.
गावरान आहे आपण, गावरान खिल्लार, एक नंबर गोर आहे. दाताला कसा आहे मा?
अहो करतात
दाताला करदात आहे, गावरान गोर आहे. एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. संपूर्ण कामाची गॅरंटी असलेला. हे पहा दात वगैरे, बरोबर.
बैल बच्चे जो मोजा तीन
जोड्या पण चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये या बाजारामध्ये जोड्या येत असतात. व्यवहार चांगला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बापू शेडे, दादा शेडे यांचा नंबर टाकलेला असो,
बेटी का तू
मागतायत ते या ठिकाणी.
बेट्यावर ना आता ते बोल या बैले सोडा आप्पा.
आता पायामध्ये पाहू शकता आपण. इकडे एक जोडी मित्रांनो अजून. ही जोडी का?
हा
काय किंमत आहे जोडीचे? मोठ्या मापाचे मित्रांनो हे जोडी पण मस्त आहे. मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या आहेत. या ठिकाणी व्यवहार कसा होतो, काय होतो, पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहा, जा, कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. हे पाय जोडी वगैरे पण चांगली आहे, शेतकऱ्याला पुरवडेल असं.
कुठला बैल वाडी ऐंशी हजार सांगा ना.
काय किंमत आहे यांची? सांगायला ऐंशी आणि द्या घ्यायला कमी जास्त होणार आहेत व्यवहारामध्ये.
हा कमी जास्त होती ना. हा सांगा ना, दोन्ही करतात देखले अहो ते अजून सहाशे भारी
आणि दाताला कसे आहेत दोघे? दाताला हे दोघे करतात आहेत. मोठ्या मापाचे मित्रांनो, दाताला या सहा दाते पाहू शकता आपण.
जगावती
बरोबर. हे पण मित्रांनो
ले बैल असं पुढे जाते
कामाची गॅरंटी यांची संपूर्ण असणार आहे. मार्के बसायचे स्वतः मालक असणार आहेत, मोठ्या मापाचे. घ्या बरं पुढे जरा.
ले असा ले धावा
हे पहा जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
मार त्या काका नाही रे मग
संपूर्ण कामाच्या जोड्या मित्रांनो, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ताते शेड आणि बापू शेड आणत असतात. व्यवहार खरंच एक नंबर यांचा. पहा जोडी वगैरे आपण. हे पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटतो तोही सांगा. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. फायनल किंमत काय त्यांची मग?
सत्तर
सत्तर पर्यंत. काही मागणी केली आतापर्यंत कोणी यांनी?
मागिरा पासष्ट ना.
पासष्ट पर्यंत मागताय त्याला. बरोबर. ती पण आपली का बाजूची समोरची?
हा
आज कमीत कमी मित्रांनो यांनी पंधरा जोड्या आणलेल्या आहेत, म्हणजे तीस बैल आणलेले आहेत. आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
ते आते उतार ना दहा
हे आता आलेले आहेत का? काय किंमत आहे त्यांच्यावाली?
सत्तर हजार
सांगायला सत्तर आहे आणि द्याय घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
वै जरा समजा
संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या, त्यामध्ये फायनल किमतीमध्ये कमी जास्त होतील.
कमी जास्त होईल.
बरोबर. मित्रांनो व्यवहार चांगला आहे आणि एक नंबर बाजार आहे, स्वस्त बाजार आहे. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये येत असतात. पाहू शकता आपण जोड्या वगैरे. इकडे पण एक गावरांची तुम्हाला किंमत सांगितली. हे पहा पूर्ण जोड्या पहा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. हे पहा जोड्या वगैरे पूर्ण एक नंबर जोड्या मित्रांनो. तर नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. जय जवान जय किसान.
ले पुढे लिहाव
अरे मार नको मार नको.
ले ले पुढे ले थोडा बाय वड्डा उभा राह त्याला खालून.
बाय पुढे ले थोडा.
आता तो देख रहा है.
इकडे देख. नाव सांग तुम्हाला.
तुकाराम तुकाराम सदा नाव टाक तुझी.
हा, तुकाराम,
हा बैल
तुम नाव सांग ना रे.
तुकाराम सदा जळगाव, जळगाव ना पहिले म्हशी या जळगाव तालुका.
तुकाराम सदा जळगाव. असं आहे का?
ले
ले पुढे.
पाय नको, पाय नको, नको नको
अमरे ले मागितले.
पाय नको, पाय नको.
हो, त्याचं तोंड करणार आहे. तोंड आता करणार आहे.
आता करू का?
हा,
बैलच मग आला तो. थांब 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 थांब, तू जमत नाही ते. थांब, हाय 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 हाय.
पुरण फेक देते.
ते काढी पुराणे फेकू का? पुराणे फेकू का त्यातले? हा? बैलगण बाहेर येत आहे. देख रे वो.
कर तोंडाचा.
इकडे तोंड कर,
देख रे, पाय रे वो बैल.
तोंड कर आता पाहिजे. हा पाच.
भूत.
<laughs>